हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी अशी आहे की पावसासंदर्भात या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा आणि अति स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी पूर्ण बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, काही जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपाचा आणि काही जिल्ह्यामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबा. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की विदर्भाकडून विदर्भाकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठ्या पावसाचा इशारा havman andaj Panjabrao Dhag यांनी दिला आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसू शकतो. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो अमरावती, बैतूल, खंडवा, जळगाव, खानदेश, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये पण आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की पुढची मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि लातूरच्या परिसरामध्ये पण आपल्याला जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. सर्वत्र मराठवाडा बघितलं तर आपल्याला ठिकठिकाणी मुसळधार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शे- शेतकरी बंधूंनो, पालघर, मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, डेपुली, सातारा, कोल्हापूर, सांगली, कुलबर्गीच्या परिसरामध्ये पण आपल्याला अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे आठ ऑगस्टपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. वलसाड, राजापूर, सावंतवाडी, विजयपूर आणि पंढरपूर, सोलापूर, जत, इंदी, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, इंदी, अफजलपूर अफजलपूरच्या परिसरामध्ये पण आपल्याला जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.